Our girls, say hello to the sixteen Pro Max.
Oh my God! I didn't know this is going to happen on my vlog.
It happens happens on uh, first day actually.
Oh my God!
Because I was not here, it didn't happen on the first. It happened on the first day.
Oh my God!
Congratulate. म्हणजे बायकोचा वाढदिवसासाठी खरेदी तूच केली?
तेच ना.
नाही नाही मी आधीच मागवला होता तो. नाही, बायको is रे बायको बायको इज
बायकोला तू पैठणी गिफ्ट करणार आहे.
अरे वा.
असं सर, ऍक्च्युली ना पाच पैशाचा पण फरक नाहीये, पण किक म्हणून घेतलाय.
गुड ना.
हा आपला. सर, तुम्ही brand new sixteen Pro Max वर शूट होताय, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला खूप छान वाटतंय आणि खूप क्लॅरिटी आली आहे आमच्या आयुष्यात.
खूपच भारी वाटतंय. हा, माझ्या विचारांमध्ये पण खूप क्लॅरिटी आली.
वाव, किती मेगापिक्सेल आहे सांग ना, सांग ना.
हम्म. विचार. अच्छा.
ओ, मला वाटतं तू म्हणतो विचार, मला विचार, सांग ना किती.
अगं, विचारांची क्लॅरिटी आली त्याच्यावर म्हंटल मी हेमल. Our girls, say hello to the sixteen Pro Max.
Oh my God!
I didn't know this is going to happen on my vlog.
It happens happens on uh, first day actually.
Oh my God!
Because I was not here, it didn't happen on the first. It
Oh
Oh my
happened on the first day.
God, congratulate.
God!
म्हणजे बायकोचा वाढदिवसासाठी खरेदी तूच केली?
तेच ना.
नाही नाही मी आधीच मागवला होता तो. नाही, बायको is रे बायको बायको इज
बायकोला तू पैठणी गिफ्ट करणार आहे.
अरे वा.
असं सर, ऍक्च्युली ना पाच पैशाचा पण फरक नाहीये, पण किक म्हणून घेतलाय.
गुड ना.
हा आपला. सर, तुम्ही brand new sixteen Pro Max वर शूट होताय, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला खूप छान वाटतंय आणि खूप क्लॅरिटी आली आहे आमच्या आयुष्यात.
खूपच भारी वाटतंय. हा, माझ्या विचारांमध्ये पण खूप क्लॅरिटी आली.
वाव, किती मेगापिक्सेल आहे सांग ना, सांग ना.
हम्म. विचार. अच्छा.
ओ, मला वाटतं तू म्हणतो विचार, मला विचार, सांग ना किती.
अगं, विचारांची क्लॅरिटी आली त्याच्यावर म्हंटल मी हेमल.